नमस्कार, मी सचिन कुलकर्णी, आपण पाहताय Shivshahi News. खरं तर ग्रामीण संस्कृती आणि गावगाडा ही महाराष्ट्राची एक सांस्कृतिक ओळख आहे, परंतु आजकाल जसं जमाना बदलतोय तसं गावगाड्यामध्ये सुद्धा काही दुष्प्रवृत्ती घुसलेली आहेत आणि या गाव बिघडतोय की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. पंढरपूर या महाराष्ट्रातल्या एका महत्त्वाच्या तीर्थक्षेत्राच्या अगदी नजीक असलेली टाकळी ग्रामपंचायत, या ग्रामपंचायतीच्या परिसरात जे अवैध धंदे आहेत, दारू विक्री असेल, बिअर शॉपी असेल, ताडी विक्री असेल, अशा धंद्यांना आळा घालण्यासाठी लक्ष्मी टाकळी ग्रामपंचायतीने एक मतदान घेतलं होतं. उभी बाटली आडवी बाटली हे मतदान घेतलं होतं आणि विशेष म्हणजे या मतदानामध्ये शंभर टक्के दारूबंदीच्या बाजूनं मतदान गावकऱ्यांनी दिलं होतं आणि हा ठराव एकमतानं मंजूर झाला होता. त्यानंतर या गावातील किंवा या गावाच्या परिसरातील जे काही अवैध धंदे आहेत, दारू विक्री आहे, ताडी विक्री आहे, याच्यावर सरकारनं कारवाई करणं अपेक्षित होतं, परंतु ती कारवाई झालेली नाही. ही ठराव पास होऊनसुद्धा तीन चार महिन्याचा कालावधी उलटल्यानंतरही कोणतीही कारवाई झाली नाही. त्यामुळं स्वतः टाकळी गावचे सरपंच संजय साठे हे तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसलेले आहेत. नेमका या उपोषणामागचा त्यांचा उद्देश काय आहे हे देखील जाणून घेणार आहोत. आणि आता जी उन्हाळ्याच्या झळा गावाला बसत आहेत त्यामध्ये पाणीपुरवठा योजनेमध्ये जे काही अडचणी आहेत त्या देखील त्या देखील आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सरपंच साहेब, सगळ्यात पहिलं जे आपण ठराव पास केला होता दारूबंदीचा, त्या संदर्भात काय झालं? आता त्याला ठराव होऊन सुद्धा बरेच दिवस झाले.
बरोबर आहे, तुम्ही म्हणता ती खरी गोष्ट आहे. टाकळीच्या इतिहासामध्ये जी पूर्वीच्या काळामध्ये अवैध धंद्याचे जे आस्थापना तिथं निर्माण केल्या, उदाहरणार्थ बिअर शॉपी असेल, ताडी दुकान असेल, ज्या मागल्या दहा पंधरा वर्षापूर्वी टाकळीचा इतिहास बघितला तर ते ग्रामीण खेडेगाव होतं. आज त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन चेंज होतो आहे. जसं तुम्ही मगाशी म्हटला की त्याप्रमाणे आज जवळजवळ तीस हजार लोकसंख्येचं गाव झालं आहे. खरं तर ज्या आस्थापना ज्या भागामध्ये चालू होत्या त्यावेळेस तो रहिवासी क्षेत्रामध्ये येत नव्हत्या, ते एक शेतामध्ये किंवा एखाद्या माळरानासारख्या ठिकाणी येत्या. पण ज्या आस्थापना ज्या ठिकाणी चालत तो रहिवासी भाग आहे, जो तिथल्या रहिवाशांनी गजबजलेला भाग आहे आणि त्या आस्थापना लोकांच्या घराशेजारी आहेत. तर त्या संदर्भामध्ये गेल्या चार पाच महिन्यापूर्वी मौजे लक्ष्मी टाकळी ग्रामपंचायतीने एक ठराव करून आडवी उभी बाटलीचं मतदान घेऊन संबंधित राज्य उत्पादन शुल्क विभागाला गेल्या चार महिन्यापूर्वी तो ठराव आणि तो आडव्या ब बाटलीचा उत्पा मतदान केलेल्याचा ठराव ते संबंधित विभागाशी दिले. पण गेली चार ते पाच महिन्यापासून संबंधित विभागाचे अधिकारी जाणून बुजून ह्या गोष्टीचा आम्ही फॉलोअप घेतोय किंवा चर्चा करतोय, पण जाणून बुजून ह्या गोष्टी त्यांनी त्या आस्थापना एकशे बेचाळीस खाली बंद करायच्या झाल्या तर ते ताबडतोब आठ नाही दोन दिवसात त्यांना बंद करण्याचा अधिकार आहे. पण संबंधित विभागाचे अधिकारी असतील, पी ए असतील, डी वाय एस पी असतील, हे सगळे लोक त्यांचे कुठेतरी लागेबंदे संबंध असल्याकारणाने ह्या आस्थापना बंद करण्यासाठी जाणबुजून टाळाटाळ करत आहेत. मी वारंवार त्यांना तोंडी बोललेलं आहे, लेखी कळवलेलं आहे, त्यांना स्मरणपत्र देखील दिलेलं आहे. पण मला सांगा, आज एवढ्या मोठ्या गावामध्ये आई बहिणींचं कुंकू पुसून जाते, त्याच धंद्यामध्ये दोन आमच्या टाकळे गावामध्ये आत्महत्या झाल्या, दोन मर्डर झाले. एवढ्या क्रूर घटना घडून सुद्धा हे प्रशासकीय अधिकारी त्या गाढवाच्या कातड्याचं चिलखत बनवून पांघरून ते झोपल्यासारखं मुद्दामून झोपेचं सोंग घेऊन बसलेत. यांना कुठंतरी जागा करून ह्या आस्थापना लवकरात लवकर कशा बंद होतील याच्यासाठी मी आज तहसील कार्यालय म एक मेचं महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून मी बसलेलो आहे.
आपण सर्वसाधारणपणे बघतो तेव्हा गाव पुढारी किंवा गाव गुंड हे लोक अशा आस्थापनांना पाठीशी घालत असतात आणि प्रशासन ते बंद करण्यासाठी किंवा कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी प्रशासन काम करत असतं.
बरोबर,
तुमच्या गावाच्या बाबतीत उलटं झालंय, प्रशासन दुर्लक्ष करतंय आणि सरपंच उपोषणाला बसतायत. कशी परिस्थिती ही अशी?
खरं आहे, खरं आहे. तुम्ही जे म्हटला त्यात अगदी अगदी म्हणजे शंभर ना एक हजार एक टक्के खरं आहे. तुम्ही जो प्रश्न उद्बोधित केला तो खरंच अतिशय सुंदर आहे. उलटं मी जनतेचं किंवा नागरिकाची सेवा करत असताना मला प्रशासनाने सपोर्ट करायला पाहिजे होता, सहकार्य करायला पाहिजे होता. पण साहेब, माझे सचिव असतील, ग्रामपंचायत सर्व सदस्य असतील किंवा माझ्या भागातले सर्व नागरिक असतील, वारंवार संबंधित पी आय निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क यांना वारंवार जाऊन भेटून प्रत्येक वेळेस ते आम्हाला एक नवीन क्युरी काढून नवीन एक कागद आमच्याकडे देत आहेत आणि टाळाटाळ काम करतात. खरं तर मला त्यांना मी चार वेळेस हात जोडून विनंती केली की साहेब, व्यक्तिगत काम नसून ते समाजाचं काम आहे आणि एकशे बेचाळीस खाली त्याच्यावरती कारवाई करणं अपेक्षित असताना आठ दिवसाच्या आत ते आस्थापना बंद करत असताना वारंवार उलटं तुम्ही म्हणता ना काय ते उलटा चोर कोटवाल को दाटे या म्हणीप्रमाणे प्रशासनाच आमच्या ग्रामपंचायत कार्यालय साहेब दोन दोन तीन तीन चार चार मर्डर पडले ना, तरी बी ह्या शासनाला जाग येत नाही.
हम्म. हम्म.
शासन म्हणण्यापेक्षा या प्रशासकीय सेवेमध्ये काम करणाऱ्या अधिकाऱ्याला जाग येत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
मग आणखीन काय घडायचं? यांच्या घडण्याची अपेक्षा म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था प्रश्न निर्माण म्हणून काय तिथं शंभर दोनशे मर्डर पडावे किंवा तिथं बा महिलांवरती अत्याचार व्हावे अशा गोष्टीची वाट बघतात काही प्रशासकीय लोक. अशा या निमित्ताने मला आपल्याला त्यांना विनंती करायची आहे.
दारूब दारूबंदी न करून खरं तर शासनाच्या जे काही योजना आहेत म्हणजे तंटामुक्त गाव जी अभियान आहे या शासनाच्या योजनालाच हरताळ फासण्याचं काम उत्पादन शुल्क करतंय.
शंभर टक्के शंभर टक्के एक हजार एक टक्के गाव आपण आमच्या गावामध्ये तंटामुक्त अध्यक्षाची बिननिवड बिनविरोध निवडणूक बिनविरोध झाली, माझी व्यक्तिगत सरपंच पदाची निवडणूक बिनविरोध झाली, अशा अनेक बिनविरोध निवडणूक झाल्या.
हम्म.
सध्या तंटामुक्ती आम्ही गाव पातळीवर एकमेकाच्या बांध बांधाचे काम असतील, तंटा बांधणं कटकटी हे गावच्या स्तरावरती आम्ही लवकरात लवकर संपायचा प्रयत्न करतोय. आणि इकडनं राज्य उत्पादन शुल्क आम्ही अख्खा सगळं गाव ते आस्थापना बंद करतोय म्हणतो, त्याला जाणून टाळाटाळ करतोय.
या संदर्भात आणखी एक असा प्रश्न निर्माण होतो की एखादं चुकीचं काम म्हणजे दारूसारखे धंद्याचं ते स्थापन व्हायला काय अडचण येत नाही, पण ती काढून टाकायला मात्र एवढ्या अडचणी येतात काय?
खरं आहे, म्हण आहे ते मराठीमध्ये, तोडायला वेळ लागत मग जोडायला फार वेळ लागतो.
हं, हं.
एखादं बीज पेरलं तर ते उगवायला फार दिवस लागतात, पण ती बीज उपसून टाकायला दोन चार सेकंदाचं काम आहे.
हं. हं.
म्हणजे याचा अर्थ असा आहे की करून करून घेणारे करून गेले, पण ते उपटून टाकायला आम्हाला उलटं झालं आहे. त्या महिन्याच्या उलटं एक्झॅक्ट उलटं काम झालं आहे की काढायला आम्हाला त्या त्रास व्हायला लागला आहे.
हं, हं. हं, हं. ह्या परवानग्या पटापट मिळतात.
सगळे लागे बांधे संबंध आहेत, पण ग्रामपंचायत त्यांची एन ओ सी कॅन्सल केली ना साहेब.
हं, हं. हं.
त्यांच्या ग्रामसभेचा ठराव घेतला, मासिक मिटिंगचा ठराव घेतला, आडवी बाटली उभी बाटलीचं मतदान घेतलं. आणखीन काय काय हवं आहे जे आहे त्यांना जेवढं पाहिजे त्यांच्यात जेवढे बी त्यांच्या जी काय टर्म्स अँड कंडिशन होत्या त्या आम्ही फुलफिलअप केलेत. मग आज हे आस्थापना बंद करण्यासाठी वेळ का होतोय, वेळ का लागतोय, ह्याचं पण कारण किंवा ह्याचं काहीतरी गम्य हुडकण्याची आज गरज आहे.
हं. बरं. आता तुमच्या उपोषणाची दखल घेतली तर चांगलीच गोष्ट आहे. समजा उपोषणाची दखल उत्पादन शुल्क न घेतली नाही आणि हे जर दारूचे धंदे बंद झाले नाहीत तर पुढचं काय आंदोलनाची दिशा असेल?
तुम्हाला सांगतो, मी आज नॉर्मल उपोषणाला बसलो आहे.
हं.
येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये जर ह्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी ह्याच्यावरती लवकरात लवकर तोडगा काढून, योग्य तो तोडगा काढून त्या आस्थापना जर या चार दिवसात नाही बंद केले तर सन्माननीय जरांगे पाटलासारखं मी अन्न व त्याग करून ह्याच ठिकाणी उपोषणाला बसणार आहे.
हं. हं. बरं. आता उन्हाची तीव्रता वाढत चालली आहे, उन्हाळा कडक झाला आहे. टाकळीला खरं तर एक मोठी पाण्याची पाणी पुरवठा योजना मंजूर झालेली आहे, पण तरीसुद्धा यावर्षी पाण्याचं दुर्भिक्ष आहे गावात.
साहेब, महाराष्ट्र राज्याचे तालक तालकीन तात्कालीन मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील साहेब, ह्या लोकांनी महेश नाना साठेच्या विनंतीला मान देऊन आपल्या सोलापूर जिल्ह्यातली सर्वात मोठी चार एम एल डीची पाणी पुरवठा योजना जवळजवळ एकोणतीस कोटी रुपये, सहा कोटी वाढीव आणि पहिले बावीस पॉईंट अडतीस असे जवळजवळ त्यांनी अठ्ठावीस ते एकोणतीस कोटी रुपये नेत्याने आमच्या दिले.
हं. हं. हं.
पण मला सांगा, ह्यांचा टप्पा क्रमांक एकमध्ये तेवीस ते चोवीस कोटी जो रुप रुपये निधी आला होता त्या निधीचं काम देखील गेल्या तीन वर्षात ह्या लोकांनी आणखीन पूर्ण केलेलं नाही आहे.
हं. बरं.
मुळात जलशुद्धीकरणाचं काम साठ सत्तर टक्के झालं आहे, जॅकवेलचं काम जवळजवळ ऐंशी शहाऐंशी टक्के झालं आहे, नंतर टाक्यांचं काम जवळजवळ ऐंशी टक्के पूर्ण झालं आहे.
बरं.
केवळ जी मेन पाणी पुरवठा करणारी जी नलिका आहे वितरिका, त्या वितरिकेचं अकलूज रस्त्याच्या लगत जे तिथल्या स्थानिक रस्त्यालगतच्या शेतकऱ्यांनी ती पाण्याची योजना अडवली आहे.
तरी का? हं. हं. हं.
मला सांगा, त्या योजनेमध्ये तसं महसूल विभागाचे तहसीलदार असतील, प्रांतसाहेब असतील, ह्या लोकांनी तिथं एक आदेश काढून सदर कामासाठी पोलीस प्रोटेक्शन मिळावं, पोली पोलीस बंदोबस्त मिळावा ही विनंती त्यांना एस पीना किंवा पी आयना किंवा डी एस पीला कळवणं गरजेचं होतं.
हं. हं. हं.
पण मी सन्माननीय पंढरपूर तहसीलदार, सन्माननीय उपविभागीय अधिकारी सचिन इतापे साहेब, प्रांत साहेबांना ह्या संदर्भात कमीत कमी मी दहा वेळेस बोटला आणि दहा वेळेस फोनवरती माझी वारंवार चर्चा झाली आहे.
हं.
ह्या लोकांनी गेली आठ महिने ते एक वर्षापासून जाणून बुजून त्याच्याकडं बघून न बघितल्यासारखं केलं आणि ही योजना केवळ आणि केवळ महसाना महसूल प्रशासनाच्या ढसाळ कारभारामुळं ही योजना आज जवळजवळ एक वर्ष झालं कार्यान्वित झाली नाही किंवा ही योजना ठप्प झालेली आहे.
हं. हम्म. हम्म. वितरिका टाकण्यात अडचण काय आता?
व्यतिरिक्त टाकण्यामध्ये अकलूज पंढरपूर जुना रस्ता जो आहे त्या रस्त्यालगत असलेले शेतकरी ती पाईपलाईन टाकण्यास विरोध करत आहे.
बर,
मुळात कायदा आणि पाण्याची पाईपलाईन टाकताना असताना एक मीटरच्या खालच्या खोदाईला कोणी अडथळा करू नये असे शासनाचे नियम असताना, जी आर असताना केवळ शासन हे कागदावरती नियम दाखवून संबंधित ठेकेदाराला किंवा संबंधित विभागाला महसूल किंवा पोलीस प्रशासन काही सहकार्य करत नसून उलट संबंधित विरोध करणाऱ्या शेतकऱ्यांना त्या ठेकेदारावरती सोडून देते आणि त्यांच्यावरती भांडणं कटकटी किंवा काम अडवण्यासाठी प्रवृत्त करते.
पण पाण्याची पाईपलाईन हम्म. एकंदरीतच गावाच्या विकासासाठी कष्ट करणाऱ्या किंवा प्रयत्न करणाऱ्या एखाद्या सरपंचाला चांगलं काम करताना एवढ्या अडचणी याव्या हे खरं तर गावाचं दुर्दैव असतं. आणि पाईपलाईन पाय पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन असेल, वितरिका असेल किंवा गावातील दारूची दुकानं बंद करण्यासाठी एक सरपंच आपल्या गावाच्या हितासाठी आज इथं उपोषणाला बसलेले आपल्याला दिसत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट अजित सह सचिन कुलकर्णी, Shivshahi News. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.